मित्रांनो, बिग बॉस मराठीच्या घरातील उद्याचा प्रोमो नुकताच कलर्स मराठीने शेअर केला आहे आणि या प्रोमोमध्ये पुन्हा एकदा निकी तांबोळी आणि अरबाज पटेल हे आपल्या त्या जुन्या रूपामध्ये पाहायला मिळत आहेत. पुन्हा एकदा हे लोक गुलूगुलू बोलताना दिसत आहेत, एकत्र बसताना, झोपताना, सगळं काही करताना दिसत आहेत. तर याच्यावरती टीम बीचे किंवा घरातील इतर सदस्य हे नाराज असल्याचं स्पष्ट पाहायला मिळते. इथे पॅडीदादा असेल, डीपी दादा असेल, संग्रामदादा असेल आणि सूरजसुद्धा बाजूला होता, यांची चर्चा होताना दिसते की अरबाज पटेल आणि निकी यांचं पुन्हा एकदा चालू झालेलं आहे. कारण थोडंसं बघा, जेव्हा पायपुसणं वगैरे रितेश दादा बोलले होते तेव्हा हे लोक कुठेतरी शांत झाले होते, पण आता पुन्हा एकदा हे लोक जसं वागायचं तसंच वागताना दिसत आहेत. तर हे कुठेतरी टीम बीच्या सदस्यांना किंवा इतर घरातील सदस्यांना खटकताना दिसते. इथे अभिजित दादा सांगताना दिसतो की आत्ता कदाचित या आठवड्यामध्ये अरबाज पटेल हाच बिग बॉसच्या घराबाहेर जाईल. मित्रांनो, काय आहे माहिती आहे का, अरबाज फक्त टास्कमध्ये खेळताना दिसतोय. आता टास्क दिवसातनं किंवा 2 दिवसातनं एखादा किंवा मग 4 ते 5 तास दिला जातो, बाकी पूर्ण वेळ हा अरबाज पटेल हा निकी सोबतच त्याचं पाय पुसणं पडून राहतो. त्यामुळे साहजिकच आपल्याला सुद्धा तेच दिसतं आणि त्यांना सुद्धा तेच दिसत असेल. त्यामुळे अरबाज पटेलचा वेगळा असा गेम दिसत नाही. त्यामुळे कदाचित अभिजित दादाने हे वाक्य त्याच्याबद्दल काढलं असेल. आणि यानंतर इथे हे तिघही सांगताना दिसत आहेत की म्हणजे विशेष करून अभिजित की हा जो आहे अरबाज पटेल हा सिंहासारखा आहे, थोडा वेळ आपल्यासमोर येऊन थोडंसं बोलणार, बाकी मग अख्खा दिवस तिच्याबरोबर जाऊन गुलूगुलू बोलत असतो. आणि त्यानंतर एक वाक्य असंही काढतात की सिंह आहे ना हा आता शांत गुहेमध्ये जाऊन बसतो आणि शिकार करण्यासाठी फक्त त्या सिंहिणीला पाठवतो, सिंहीण शिकार करते आणि त्याला नेऊन देते किंवा दोघे एकत्र बसून खातात. तर असाच काहीसा प्रकार बिग बॉसच्या घरामध्ये या दोघांचा पाहायला मिळतोय. आणि जे काही हे लोक बोलतात ना ते सत्य आहे. काय होतं ना की हल्ली आता पण जो काही संग्राम वर्सेस निकी हा जो काही सामना आपल्याला पाहायला मिळाला, इथे अरबाज फक्त थोडीशी करून देतो, काही करत नाही, निकी फक्त बडबड करते आणि असंच सध्याचं चित्र पाहायला मिळतं. अरबाज पटेल आता काहीच करताना दिसत नाही, निकीच जे काही असेल ना ते बोलताना दिसते. म्हणजे त्या दोघांच्या वतीने निकीच ढाल म्हणून किंवा निकीच तोफ म्हणून सगळं चालवते. अरबाज पटेल मात्र शांत, टास्क आला तर त्याच्यामध्ये मी खेळणार, बाकी मी शांत. तर मला असं वाटतं ना हे जे काही तिघेजण बोलत होतं ना ते योग्यच होतं. आता हल्ली त्यांचं गुलुगुलू आहे ना हे थोडंसं जास्त वाढलंय.
काय ते आपण रितेश दादाने जेव्हा सांगितलं होतं ना, थोडंसं कमी झालं होतं. आता पुन्हा एकदा त्यांचे हे माकड चाळे पाहायला मिळतात आणि अरबाज पटेल जर असाच खेळत राहिला ना तर कदाचित या आठवड्यात तो बिग बॉसच्या घराबाहेर जाऊ शकतो किंवा मग बघू आता बिग बॉस याच्यावरती काय निर्णय घेतात. परंतु या नॉमिनेशन प्रक्रियेअंतर्गत सगळ्यात कमी वोटिंग असेल ना ती म्हणजे अरबाज पटेलला. अरबाज पटेलने त्याचा गेम थोडासा चेंज करायला पाहिजे. निकी अक्षरशः त्याला खेळवते आता आणि निकीला पण दुसरा कोणी सपोर्ट राहिला नाही, कारण जे कोणी उर्वरित 8 सदस्य आहेत त्यांच्याबरोबर निकीचं वाकडं आहे. अरबाजशी ती बोलू शकते. अरबाज सगळीकडे जातो पण निकी कुठे जाऊ शकत नाही, पण निकीमुळे अरबाज सुद्धा कुठे जाऊ शकत नाही अशी त्यांची परिस्थिती झाली. पण थोडंसं अरबाजने व्यवस्थित खेळणं गरजेचं आहे. हे जे सांगतात ना की थोडंसं इकडे बोलतो आणि परत गुहेत जातो, तर त्या गुहेतनं थोडंसं बाहेर येऊन जंगलामध्ये पण फिरणं गरजेचं आहे. <laughs> तर मित्रांनो, टीम बीच्या सदस्यांनी जे काही अरबाज आणि निकी यांच्याबद्दल जे काही मत व्यक्त केलं याविषयी तुम्ही सहमत आहात का हे कमेंट्स करून नक्की सांगा. बिग बॉसच्या अशाच अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.